नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, उद्या आहे सोमवार, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. मंडळी, या आठवड्यात चंद्र कर्क, सिंह आणि कन्या या तीन राशीतून परिभ्रमण करणार आहे. पैकी कर्क ही त्याची स्वतःची रास असल्यामुळे सोमवार, मंगळवार, बुधवार या दिवशी त्याची फळं जी मी सांगेन ती अत्यधिक स्वरूपात मिळतील एवढं लक्षात ठेवायचं. आठवड्याच्या शेवटी कन्या राशीमध्ये तो असल्या कारणामुळे तो फार काही फळ देईल असं मला वाटत नाही. बारा राशींना या चंद्रावरून काय या आठवड्यात फळ मिळणार आहे हे स्वामी समर्थांचं नाव घेऊन सांगायला सुरुवात करतो. मेष रास, सोमवार, मंगळवार, बुधवार आपला मानसिक त्रास किंवा मानसिक ताण त्याच्यावरती ताबा ठेवा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुम्ही पॅनिक होऊ नका. छोट्या छोट्या गोष्टींमधून पॅनिक होऊन तुम्ही शब्दाला शब्द वाढत जाईल आणि त्यानंतर तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. बुधवार आपल्या गुरुवार शुक्रवार मात्र चांगला आहे. संततीकडून चांगली बातमी कळेल, संततीचा आनंद उपभोगता येईल. आठवड्याचा शेवट हा शेवटी तुम्हाला स्वतःला काही त्रासाचा जाण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी तुमच्यावरती कामाचा ताण पडेल, अर्थात घरातल्या म्हणा बाहेरच्या म्हणा कुठल्याही, आणि थोडासा मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे. वृषभ रास, उद्योगधंद्यामध्ये पराक्रमाच्या दृष्टीने, काही नवीन कर्तृत्व दाखवण्याच्या दृष्टीने सोमवार, मंगळवार, बुधवार अतिशय उत्तम आहेत. भावंडांकडून चांगली बातमी कळू शकते, छोटे प्रवास होऊ शकतात. आठवड्याच्या मध्यावरती म्हणजे शुक्रवार, गुरुवार शुक्रवारी घरासंबंधी चांगली बातमी मिळू शकते. घर बदली करायचं असेल, नवीन घ्यायचं असेल, रिनोव्हेशन करायचं असेल तर त्या दृष्टीने हे दोन दिवस अतिशय चांगले आहेत. आई असेल तर आईची प्रकृती ही सुधारेल, जर खराब असेल तर. चांगली असेल तर काय प्रश्नच नाही, चांगली असेल तर खराब होणार नाही. तर आठवड्याच्या शेवटी हा संतती संबंधी चांगली बातमी कळेल. परीक्षांना वगैरे बसायचं असेल तर अभ्यासाला लागा, त्या दृष्टीने हा आठवड्याचा शेवट हा अतिशय चांगला आहे. मिथुन रास, पैशाची कामं, पैसे अडकवून ठेवणं, गुंतवणं या दृष्टीने जी काही कामं असतील ती कामं सोमवार, मंगळवार, बुधवारकडे काढून घ्या. कुठे पैसे अडकले असतील तर ते सुटतील, त्या दृष्टीने देखील महत्त्वाची हालचाल करा.
आठवड्याच्या मध्यावर्ती म्हणजे शेवटी साधारणपणाने म्हणजे गुरुवार शुक्रवार साधारणपणाने काही नवीन भाग्योदयकारक घटना जर आयुष्यात घडणार असतील तर त्यांची चाहूल तुम्हाला लागण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट हा घरामध्ये आनंदात जाईल. हा मात्र थोडीशी संशयाची परिस्थिती राहील. हे करू का ते करू, अमुक का तमुक, अशा स्वरूपाची अशा स्वरूपाचे विचार तुमच्या मनात आठवड्याच्या शेवटी येतील. पण डोकं शांत ठेवलं तर योग्य निर्णय घेऊ शकाल. कर्करास. कर्क राशीसाठी सोमवार, मंगळवार, बुधवार अतिशय उत्तम आहेत. शरीर प्रकृती उत्तम राहील, काम करायला उत्साह राहील आणि त्यातून दोन पैसे गुरुवार शुक्रवारी मिळण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट हा बंधुवर्गाच्या भेटीतून आनंद मिळण्याची शक्यता आहे किंवा फोनाफोनी होईल, छोटे प्रवास घडतील, बंधुवर्गाच्या भेटी होतील, आनंद आहे. सिंहरास. सिंहराशीच्या मंडळींनी सोमवार ते बुधवार अतिशय सांभाळून राहायला पाहिजे. पैशाचा व्यय होईल, त्याचा मनावरती ताण येईल, कारण नसताना पैसे खर्च करावे लागतील आणि त्यांनी मन दुःखी होईल. गुरुवार शुक्रवार मात्र शरीर प्रकृती चांगली राहील. या साऱ्या ताणतणावातून तुम्ही बाहेर याल, काम करायचा उत्साह वाढेल. आठवड्याच्या शेवटी आर्थिक दृष्टीने लाभ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कन्या रास. कन्या राशीसाठी सोमवार, मंगळवार, बुधवार अतिशय उत्तम आहे. घेता घेशील किती दो कराने अशी कन्या रासवाल्यांची परिस्थिती असेल. जे म्हणाल ते होईल. सगळी महत्त्वाची कामं या आठवड्याच्या पूर्वार्धात करून घ्या, कारण गुरुवार शुक्रवारी पुन्हा एकदा तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. कोर्ट कचेऱ्या, वाहनं यापासून धोका संभवतो. कोर्ट कचेऱ्यांमधून तारखांच्या बाबतीत असाल तर पुढची तारीख घ्या, सुनावणीला जाऊ नका. महत्त्वाची गोष्ट ही लक्षात ठेवा. आठवड्याचा शेवट हा घरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही घालवू शकाल. तूळ रास. उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय या दृष्टीने सोमवार, मंगळवार, बुधवार अतिशय उत्तम आहेत. गुरुवार शुक्रवारी चांगले लाभ होऊ शकतात. आठवड्याचा शेवट मात्र अनपेक्षित खर्चाने जाईल. शुक्रवारपर्यंत हा आठवडा तूळ राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय उत्तम आहे. त्यामुळे जे काही तुम्हाला साध्य करायचं आहे ते सगळं शुक्रवारपर्यंत साध्य करून घ्या, कारण शनिवार रविवार तुमच्या डोक्यावरती अनपेक्षित खर्चाचा बोजा येऊन आदळणार आहे, तेव्हा सावध राहा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या दृष्टीने प्रवासाचे बेत आखले जातील.
लांबच्या प्रवासाचे बेत आखले जातील. सोमवार, मंगळवार, बुधवार भाग्योदयाच्या दृष्टीने उत्तम आहे. भाग्योदयकारक काही घटना या आठवड्याच्या सुरुवातीला घडण्याची शक्यता आहे, ज्याच्यातून नोकरी धंद्यामध्ये बदल म्हणजे तुम्हाला हवा तो असा घडण्याची शक्यता आहे. प्रमोशन वगैरे अडकलेलं असेल तर ते देखील या आठवड्यात मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या शेवटी सर्व प्रकारचे लाभ होतील आणि त्यामुळे वृश्चिक राशीच्या माणसांना हा आठवडा, संपूर्ण आठवडा अतिशय उत्तम जाणार आहे. धनुरास, शरीर प्रकृती सांभाळा. सोमवार, मंगळवार, बुधवार अंगावरती दुखणं काढू नका, त्याने मोठा आजार होण्याची शक्यता आहे, त्रास होईल. आठवड्याच्या शेवटी म्हणजे गुरुवार शुक्रवारी बंधुवर्गाच्या भेटी होतील, धार्मिक कार्यात भाग घ्यावा लागेल. आठवड्याच्या शेवटी म्हणजे शनिवार रविवारी काही अचानक सुट्टी असली तरी कामावर जायची वेळ येईल. व्यवसायात असाल तर संपूर्णपणे व्यवसायामध्ये आठवड्याचा शेवट हा व्यग्र होऊन जाईल. नवीन काम येईल आणि तुम्हाला मनात नसलं तरीसुद्धा तिकडे करावं लागेल. मकर रास, जोडीदाराबरोबर पहिले तीन दिवस बुधवारपर्यंत आनंदात घालवा. व्यावसायिक असाल आणि पार्टनर असेल तर पार्टनर हा चांगले सल्ले देईल. पार्टनरचं ऐका, त्या दुर्लक्ष करू नका, त्याच्यातनं तुमचा फायदा होईल. आठवड्याच्या शेवटी म्हणजे गुरुवार शुक्रवारी शरीर प्रकृती सांभाळा. जरासुद्धा त्रास वाटला तर लगेच डॉक्टरकडे जा. रविवारकडे एखाद्या धार्मिक कार्यामध्ये भाग घ्यायची वेळ येईल. बंधुवर्गाच्या भेटी होतील, त्यासाठी प्रवास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कुंभरास, कुंभ राशीच्या माणसांनी सोमवार, मंगळवार, बुधवार हा अतिशय सांभाळला पाहिजे. शरीर प्रकृती सांभाळली पाहिजे. नोकरीमध्ये असाल तर हाताखालच्या माणसांची कामं तुम्हाला करावी लागतील, त्यामुळे मानसिक चिडचिड होईल. घरी असाल तर हाताखालचे नोकर दाकर अचानक दांड्या मारतील आणि त्यांची कामं तुम्हाला करायला लागतील, त्यामुळे तुम्हाला त्रास होईल. एखादी वस्तू गहाळ होण्याची शक्यता आहे. डाव्या हाताने कुठेतरी ठेवली जाऊन नंतर सापडेल ती, पण त्या, त्या क्षणी तरी गहाळ होण्याची शक्यता आहे. गुरुवार शुक्रवारी जोडीदाराबरोबर आनंदात दिव वेळ जाईल. जोडीदार सहकार्य करेल. व्यावसायिक असाल तर पार्टनर सहकार्य करेल. पार्टनरच्या चार गोष्टी ऐकून घेणे घे घ्या, त्यानुसार उद्योगधंदा नोकरीमध्ये काही बदल करावा असा वाटला तर करा. आठवड्याचा शेवट हा थोडासा गिडीनेस, मानसिक त्रास, दगदग, काहीही करू नये असं वाटणं, असं होण्याची शक्यता आहे. शनिवार रविवार आहेत, त्यामुळे आरामात घरी बसून विश्रांती घ्या.
मीनरास, सोमवार, मंगळवार, बुधवार अतिशय उत्तम आहे. जी काही कामं असतील ती सगळी कामं सोमवार, मंगळवार, बुधवारी करून घ्या, कारण गुरुवार, शुक्रवार हा वाईट आहे. वाईट इन the sense नोकरी धंद्याच्या दृष्टीने, व्यवसायाच्या दृष्टीने, शरीर प्रकृतीच्या दृष्टीने हा वाईट आहे. हाताखालच्या माणसांकडून त्रास होण्याची शक्यता आहे, त्या दृष्टीने देखील तो वाईट आहे. आठवड्याचा शेवट मात्र अतिशय चांगला आहे. पार्टनरबरोबर गृहसौख्य लाभण्याची अत्यंत शक्यता आठवड्याच्या शेवटी आहे. शनिवार रविवारी घरामध्ये आनंदात कालक्रम करा, हा तुम्हाला सल्ला. हा मात्र पहिले तीन दिवस जरा देखील सुतराम शक्यता वाटली आपल्याला इथे काही मिळणार आहे अशी, तर सर्वतोपरीने कामाला लागा, सर्वतोपरीने सर्व प्रकारचे कष्ट घ्या, त्यातून तुमचा फायदा होण्याची शक्यता आहे. तेव्हा मंडळी, हे होतं बारा राशींचं साप्ताहिक राशी भविष्य. तुम्हाला हा विषय आवडला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीच सांगणं, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.